ही पंच्याहत्तर हजाराला घेतली होती. तीस लिटर अं, बोलीत आणली होती. आम्ही दहा गाय आणल्या होत्या. पस्तीस कपॅसिटीच्या गाय आहेत ते तर आमच्या पैसे तेवढे दूध देत आहेत, छत्तीस पस्तीस देत आहेत.
नमस्कार किसान भाइयों को, मैं पंचाल डेयरी फार्म से, मैं हरियाणा से आया हूँ इधर विजिट करने के लिए। और हमारे जो महाराष्ट्र के लोग हैं वो हमारे फार्म से गायें लेके आते हैं उधर से, तो मैं इधर देखने के लिए आया हूँ हमारी ग- गाय का वातावरण इधर कैसा है और दूध कितना दे रही है। हम इधर पैंतीस लीटर चालीस लीटर बोल के देती है, तो हम ये देखना चाहते हैं इधर कितना दूध दे रही है हमारी गाय। और ये हमारे जो भैया है इधर, तो ये आइए अभी आपके बारे में बताएगा हमारे बारे में, हमारा कैसा उधर खाने पीने का, गाय वगैरह का दिलाने का कैसा व्यवहार है, तो ये हमको बताएंगे कौन सा गांव है ये बताएंगे भैया जी। भैया जी बताइए।
नमस्कार, माझं नाव राहुल कदम. मी पेहे येथून, अं, पेहे तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर येथील रहिवासी आहे. आम्ही पा- पाठीमागील दोन तीन महिन्यापूर्वी अं, हरियाणा येथून पंचाल डेअरी पा- यांच्यापासून अं, गायी खरेदी केल्या. आम्ही दहा गायी आणल्या होत्या. मी आणून आता तीन महिने झाले.
आ, मग आता इथं व्यवस्थित सेट झाले का किंवा ते कशा सेट केला तुम्ही इथं, त्याबद्दल काय सांगाल?
गाया आणल्या त्यावेळेस थोड्या ट्रेसमध्ये त्या दोन तीन दोन तीन दिवस सुरुवातीचे जरा थोड्या आजारी होत्या, पण अं, व्यवस्थित ट्रीटमेंट केल्यानंतर आता सगळ्या गायी व्यवस्थित आहेत. तिथं आम्हाला कपॅसिटी तीस प्लस पस्तीस पेक्षा जास्त कॅपॅसिटी सांगितलीच नव्हती. पस्तीस कपॅसिटीच्या गाय आहेत ते इथं आमच्या पैसे तेवढे दूध देत आहेत, छत्तीस पस्तीस देत आहेत, चौतीस तेहतीस.
बर, आणि काय किती किमतीत तुम्ही खरेदी केल्या गाई?
आम्ही पस्तीस लिटरची जी गाय आहे ती गाय ऐंशी हजारला क- खरेदी केली होती. अं, तीस लिटरची आहे ते पंच्याहत्तर हजारला खरेदी केली होती आणि ज्या वीस पंचवीस लिटर आहेत त्या सत्तर बहात्तरला खरेदी केल्या होत्या.
बर, आणि मग दुसरी महत्वाची की ट्रान्सपोर्ट किंवा त्यांचा व्यवहार कसा झाला किंवा चांगला आहे का ते सगळं व्यवस्था?
व्यवहार वगैरे काय असेल त्यांनी बोलून सांगितले, बाबा तुम्हाला जी काय पसंत आहे त्या रेटनं तुम्ही मागा, त्या रेटनं तुम्हाला ती गाय घेऊन दिली जाईल.
तर आता या गायबद्दल सांगा आता.
ही गाय आम्ही अं, तीस लिटर अं, बोलीत आणली होती. गायीची किंमत आम्हाला तिथे ब्याऐंशी हजार रुपया जागेवरती बसली होती. चांगली लागली गाय. ही गाय आहे का, हिचं आम्हाला यांनी पस्तीस लिटर दूध सांगितलं होतं आणि किंमत पंच्याऐंशी हजार रुपये. ही गाय वीस लिटर बोलीत आम्हाला दिली होती, वीस बावीस सांगितलं होतं चालेल म्हणून, आणि वीस बावीस चालते, काय अडचण नाही त्याची. ही पंच्याहत्तर हजाराला घेतली होती. आता हीच गाय जर आपल्या इथं महाराष्ट्रात इथं घ्यायची म्हटलं तर अं, एक लाख दहा एक लाख वीसच्या आसपास घ्यावं लागते. पण ही गाय आम्हाला पंच्याहत्तर आणि दहा हजार रुपये ट्रान्सपोर्टला आमचं गेले, म्हणजे पंच्याऐंशीला ही पोच झाली. आणि आल्यानंतर अं, आजारी वगैरे काही नाही.
चांगली म्हणा.
चांगली लागली. ब्रीड चांगला आहे आणि अं, दुसऱ्या वेताला जे अं, म्हणजे चांगलं ब्रीड आहे, दुधाला पण अं, चांगलं आहे. आणि आपल्या येथील गाय कसं आहे, तीन महिन्यात अं, चा- जास्त दिवस चालतात आणि तीन महिन्यानंतर दूध कमी कमी देतात ना.
बरोबर.
तसं या गायांचं चार साडेचार पाच महिन्यानंतर गायी दूध देतात भरपूर.
हा.
या गायी सातव्या महिन्यात आठव्या महिन्यात आटवावं लागतात.
हम्म.
बळबळ यांना व- आपण चारा वगैरे कमी करून आटवावं लागतं, तरी पण आटत नाहीत. आपल्या इथल्या गायी कसं आहे, भरल्यानंतर लगेच दुधाला कमी येतात ना, त्यामुळे ब्रीड आहे.
बरोबर. आता ज्या बाकीच्या तुमच्या गायी आणल्या तुम्ही त्या पण अशाच आहेत का सगळ्या?
हम्म. सगळ्या गायी अशाच आहेत.
बरोबर. म्हणजे एकंदरीत सगळं चांगलं आहे.
हा हा
तर अं, समाधानी आहात का या गायींमध्ये?
हो, समाधानी आहे आम्ही, समाधानी आहेत.
बर. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काय सांगताल की पांचाल डेअरी फार्म मधून गाय खरेदी करणं योग्य आहे का?
आम्ही महाराष्ट्र शेतकऱ्यांना एकच सांगेन की बाबा पांचाळ डेअरी फार्म चांगला आहे. आपल्याला गेल्यासारखं आपल्याला सगळी सोय सुविधा करून ज्या रेटमध्ये गाय पाहिजे त्या रेटमध्ये गाय देत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात लोकांना आम्ही सांगू इच्छितो की बाबा तुम्ही गेलात तर पांचाळ डेअरी फार्म पाशी कॉन्टॅक्ट करा आणि तिथून गाय घेऊन या.